महाराष्ट्रातल्या शेतकरी शेतमजुरांना तहसील कार्यालयाच्या हेलपाट्या मारू नये. सरकारनेच महसुली एरियामध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आम्ही अभियान सुरू केलं आहे. मी महाराष्ट्रातल्या सर्व सरपंच, सर्व जिल्हा परिषदेचे मेंबर, सर्व नगरसेवक, सर्व आमदार, खासदार यांना विनंती करतो की आपापल्या भागातील तहसीलदार सोबत संपर्क करून आपण आपल्या भागामध्ये सर्वच पक्षाच्या लोकांनी आपल्या भागामध्ये हे महसुली अभियान राबवून घ्यावे. प्रत्येक महसुली मंडळामध्ये वर्षातनं चारदा शासन हे शिबिरं लावणार आहे, राजस्व अभियान करणार आहे आणि प्रत्येक राजस्व अभियानाकरता 25,000 रुपयाचं अनुदान राज्य सरकार देणार आहे. असा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षी 1600च्या वर या ठिकाणी शिबिरं होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानामध्ये संपूर्ण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता ते संजय गांधी योजनेपासून तर केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सर्व योजना, पीक विमा योजनेपासून तर शेतकरी शेतमजुराच्या सर्व योजना या आता महसुली मंडळात जाऊन शासन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर योजना राबवणार आहे आणि याकरता राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. महाराष्ट्रातल्या शेतकरी शेतमजुरांना तहसील कार्यालयाच्या हेलपाट्या मारू नये. सरकारनेच महसुली एरियामध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आम्ही अभियान सुरू केलं आहे. या अभियानाची सुरुवात झाली आहे. मी महाराष्ट्रातल्या सर्व सरपंच, सर्व जिल्हा परिषदेचे मेंबर, सर्व नगरसेवक, सर्व आमदार, खासदार यांना विनंती करतो की आपापल्या भागातील तहसीलदार सोबत संपर्क करून आपण आपल्या भागामध्ये सर्वच पक्षाच्या लोकांनी आपल्या भागामध्ये हे महसुली अभियान राबवून घ्यावे आणि संपूर्ण जनतेचे प्रश्न हे सोडवावे. एका वर्षामध्ये 4 महसुली मंडळामध्ये हे शिबिर होणार आहे, त्यामुळं लोकांना आता तहसील कार्यालयात जायची गरज पडणार नाही. महाराष्ट्रामध्ये शेतकरी मृत झाल्यावर त्यांच्या वारसाची नोंद होण्याकरता वर्ष वर्ष 10-10 वर्ष लोकांना हे खेटा मारावे लागतात. आता एका चिखली तालुक्यात बुलढाणा जिल्ह्यात एक तहसीलदारनी आपल्या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये एक अभियान तयार केलं. ते प्रायोगिक तत्वावर होतं. त्या अभियानामध्ये चिखलीचे तहसीलदार आणि तिथल्या आमदार श्वेता महल्ले यांनी अभियान राबवलं. 100% सातबारे जे मृत लोकांचे नाव ते आता जिवंत लोक जे त्यांचे वारसदाराचे नाव टाकलेले आहेत. हे अभियान आता राज्यभर चालवणार आहोत आणि या 3 महिन्यामध्ये राज्यामध्ये सातबारावर मृत व्यक्तीचे नाव राहणार नाही, त्यांच्या वारसाचे नाव पूर्ण शासन सुमोटो पुढाकार घेऊन करेल. आता खेटा मारायची गरज पडणार नाही. आमचं शासन आता लोकांकडे जाऊन त्यांचे लिगल हियर्स असतील, त्यांचे वारसदार असतील, त्यांच्याशी पूर्ण चर्चा करून हे अभियानामध्ये आम्ही जिवंत सातबारे करणार आहोत. नाही, तक्रारीचं स्वरूप काय असेल हे मला माहिती नाही, पण नितेश राणेजी जे या ठिकाणी जेव्हा मंत्री होण्यापूर्वी त्यांनी जे काही आणि मंत्री होण्यानंतर त्यांचं एवढंच म्हणणं होतं, आम्ही त्याच्याशी चर्चा केली की हिंदुस्थानामध्ये राहणारा प्रत्येक धर्माचा व्यक्ती जो हिंदुस्थानाबद्दल विचार करतो आहे त्याला माझा काही त्यांच्याबद्दल आक्षेप नाही आहे, पण हिंदुस्थानात राहून पाकिस्तानचे झेंडे फडकवणारे, हिंदुस्थानामध्ये राहून पाकिस्तानचा जय जयकार करणारे, हिंदुस्थानामध्ये राहून त्या ठिकाणी रॅल्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवणारे लोक ज्यांचं कनेक्शन पाकिस्तान आणि अनेक देशाशी आहे अशाबद्दलचा त्यांचा आक्षेप असतो. आणि मला असं वाटतं त्याच्या बोलण्यातनं ते त्यांनी अनेक वेळा स्पष्ट केलं आहे. मला वाटतं की थोडा समज गैरसमज होतो आहे. नितेश राणेचं म्हणणं एवढं आहे की आम्हाला देशामध्ये राहणारा जो मुस्लिम समाज आहे याबद्दल तर त्यांना काही त्यांच्या म्हणण्यात येत नाही किंवा बोलताना ते काही बोलत नाही.